नमस्कार, आपण पाहत आहात Y P news channel. दोन दशकानंतर पुन्हा एकत्र, शाळेच्या गोड आठवणींनी भरलेला स्नेहमेळावा जल्लोषात संपन्न. कासेगाव नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशाला, कासेगाव येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पाच सहामधील इयत्ता दहावी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न झाला. या स्नेहमेळाव्यासाठी अनेक वर्षानंतर एकत्र आलेले मित्रमैत्रिणी, शिक्षक आणि शाळेचे माजी कर्मचारी यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिक्षकांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे भरभरून स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष दिलीपदाजी चौगुले व शिक्षकवृंद यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. प्रारंभी सहशिक्षक सिद्धारूढ साळुंके यांनी लोकहितम मम करणीयम या संस्कृत प्रार्थनेचे सुमधुर गायन केले. स्नेह मेळाव्यात शिक्षकांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. पर्यावरण जतनाचा संदेश देत प्रत्येक शिक्षकाला एक झाड व एक प्रेरणादायी ग्रंथ भेट देण्यात आला. माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात व आपुलकीच्या वातावरणात पार पडला. अनेक वर्षांनी जुने मित्रमैत्रिणी एकत्र येऊन शालेय आठवणींना उजाळा मिळाला. विविध कार्यक्रम, गप्पागोष्टी, सांस्कृतिक सादरीकरण व शिक्षकांशी संवाद या निमित्ताने हा सोहळा संस्मरणीय ठरला. शालेय आयुष्य म्हणजे अनुभवाचं एक अनमोल दालन आणि तेच दालन पुन्हा एकदा खुलं झालं, जेव्हा इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने एकत्र येत जुन्या आठवणींना गप्पांच्या गोडशा साखरेत मुरवून नव्याने अनुभवायला सुरुवात केली. स्नेह मेळाव्यानिमित्त विद्यार्थ्यांकडून शाळेला लाऊडस्पीकर सेट भेट म्हणून देण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कविता, गायन व उखाणे सादर झाले. काही माजी विद्यार्थ्यांनी आपला परिचय देत संस्थेबद्दल, शाळेबद्दल, शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली व आपल्या व्यावसायिक यशाची माहिती शेअर करून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी संवाद साधला. यावेळी विज्ञान विषय विभाग प्रमुख माजी शिक्षक शिवाजी चापले यांनी बोलताना म्हणाले, सध्याच्या स्पर्धात्मक युगात रोजगाराची उपलब्धता नसल्याने विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता उद्योग, व्यवसाय व शेतीकडे निसंकोच वळावे, असा त्यांनी सल्ला दिला. सर्व माजी शिक्षकांनीही या प्रसंगी उपस्थित राहून विद्यार्थ्यांबद्दल कौतुकाचे आणि प्रेमाचे शब्द काढत मोलाचे मार्गदर्शन केले.
अध्यक्षीय भाषणात बोलताना संस्थेचे अध्यक्ष दिलीपरावजी चौगुले म्हणाले, तुमचे आयुष्य घडवायची जबाबदारी कोणाच्या हातात नाही. परिस्थिती कशीही असली तरी तुम्ही स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार बनून तुमच्या प्रयत्नांनी ते बदलू शकता. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व माजी विद्यार्थ्यांना वाचाल तर वाचाल या संकल्पनेला अनुसरून पुस्तक भेट देण्यात आले आणि एकत्र जेवणावळीनंतर हा सोहळा एका गोड आठवणीसह संपन्न झाला. यावेळी माजी सहशिक्षक D N Patil, B V Maske, Shrimati S B Mate, Rameshwar Dhumal, J K Tamboli, माजी मुख्याध्यापिका श्रीमती आर ए निंबाळकर, शिवाजी चापले, मुख्याध्यापक B G Gaikwad, A K Magade, Siddharudh Salunke, M D Koli आदी शिक्षकवृंद, प्रयोगशाळा परिचारक रामहरी चौगुले, शिक्षकेतर कर्मचारी रमेश पाटील आदी उपस्थित होते. हा स्नेहमेळावा म्हणजे फक्त एक भेट नव्हती, तर एका काळातील सोनेरी आठवणींना पुन्हा उजाळा देणारा एक जिव्हाळ्याचा क्षण होता. उपस्थित सर्वांनी पुढे दरवर्षी हा स्नेहमेळावा घेण्याचा निर्धारही व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मल्लीनाथ वाघमारे, सूत्रसंचालन रणजित चौगुले तर आभार संदेश मुळे यांनी मानले. यावेळी कासेगाव पंचक्रोशीतील बहुसंख्य माजी विद्यार्थी या स्नेहमेळावा कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुनील चौगुले, महादेव चव्हाण, सागर जाधव आदींनी परिश्रम घेतले.